राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक संपन्न. प्रत्येक मतदारसंघात भेट देऊन आढावा बैठक घेऊन पुन्हा पक्ष बळकटीकरण करणार जिल्हा प्रभारी माजी आमदार अशोक बापू पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पक्ष कार्यालयात राष्ट्रवादी भवन येथे पदाधिकारी आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हा प्रभारी माजी आमदार अशोक बापू पवार, निरीक्षक अंकुश अण्णा काकडे, खासदार निलेश लंके, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, कार्याध्यक्ष संदीप वरपे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, महिला जिल्हाध्यक्ष योगिता राजळे, रामेश्वर नेमसे, सीताराम काकडे, सूरज मोरे, महेंद्र शेळके, विजयसिंह गोलेकर, अशोक बाबर, सुरेश गडाख, हरिदास शिर्के, जावेद शेख, बाबा तरटे, बाबा भिटे, शौकत तांबोळी, किसनराव लोटके, अथर खान, शिवशंकर राजळे, रघुनाथ काळदाते, मच्छिंद्र सोनावणे, सतीश थोरात, सुधीर म्हस्के, विशाल मेहत्रे, विनोद साळवे, फारुख रंगरेज, आरिफ पटेल आदींसह सर्व तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, फ्रंटल सेलचे प्रमुख, सर्व प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज अहिल्यानगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक झाली. वेगवेगळ्या आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर निरीक्षक अंकुशराव काकडे साहेब, खासदार श्री लंके साहेब सगळेच ह्या आजच्या मिटिंगला हजर होते आणि संघटनेच्या संदर्भात चर्चा झाली आणि त्याचबरोबर संघटनेबरोबर दुष्काळजन्य परिस्थिती असेल तिथं लंके साहेबांच्या मार्फत त्या त्या लोकांना जे ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी संघटनेच्या मार्फत सोडवायच्या अशा पद्धतीची चर्चा आज या ठिकाणी झाली. आता ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होती त्यावेळेला पिण्याच्या पाण्यापासून अनेक प्रश्न निर्माण होतात. त्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न पंचायत समितीच्या मार्फत म्हणा किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत म्हणा, जिथं जिथं अडचणीचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी खासदार निलेश लंके साहेबांच्या मार्फत आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या मार्फत निश्चितपणे प्रयत्न आजची ही आपली जिल्ह्याची संघटना आहे, मग तात्यासाहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांच्या मार्फत निश्चितपणे सोडवले जातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आज अहिल्यानगर जिल्ह्याची पदाधिकारी आढावा बैठक पक्षाचे नव्याने दिलेले प्रभारी माजी आमदार सन्माननीय अशोक बापू पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज संपन्न झाली. यासाठी प्रमुख उपस्थित असलेले पक्षाचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक अंकुश अण्णा काकडे, खासदार डॉक्टर निलेशजी लंके, उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय दादा दादाभाऊ कळमकर, त्याचप्रकारे सर्व प्रदेशाचे सर्व पदाधिकारी असतील, जिल्ह्याभरातून आलेले विविध तालुका अध्यक्ष, शहराचे पदाधिकारी आणि सर्वच फ्रंटलचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे पण पराभवाची स्थिती पक्षावर आली, महाविकास आघाडीवर आली, या सगळ्यांवर एक आत्मचिंतन चिंतन बैठक या ठिकाणी आयोजित केली गेली होती. विविध मुद्द्यांवर सगळ्या नेते मंडळांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.
एक प्रमुख मुद्दा यामध्ये सांगायचा म्हणजे तर काही जिल्ह्यांमध्ये पक्षाची कार्यकारिणी जी आहे ती बरखास्त केलेली आहे. त्याच्या त्याची कारणं ही अंकुश अण्णांनी सांगितलेली आहे की ज्यांनी कोणी काम केलेलं नाही आणि जे फक्त नावासाठी पदाधिकारी म्हणून किंवा कार्यकर्ता सदस्य म्हणून पक्षात काम करत असतील त्याच्यावर शोकॉज नोटीस न देता संपूर्णच कार्यकारिणी ही बरखास्त करायची. जी काम करणारे, धडाडीने काम करणारे, ज्यांचं किंमत याआधी पक्षाने घेतली गेली नसेल, नेत्यांनी घेतली गेली नसेल, अशांची खऱ्या अर्थाने एक अनालिसिस करून पक्ष दखल घेणार आहेत. त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष असतील आणि विशेषतः प्रदेशाचे अध्यक्ष जयंतजी पाटील साहेब हे दखल घेणार आहेत.
या
त्याच्यामुळं
जिल्ह्याच्या कार्यकारिणीबाबत, जिल्हा कार्यकारिणी आणि शहराच्या कार्यकारिणीबाबत काही निर्णय झालेला आहे का?
नाही, आता मी जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर नाही बोलत, परंतु जसं सांगितलं पुणे जिल्ह्याची कार्यकारिणी ती पुणे शहराची बरखास्त केली असेल किंवा बाकीच्या काही एक दोन जिल्ह्यांची कार्यकर्ते, तर आमची सुद्धा काही बऱ्याचशा तक्रारी आलेल्या होत्या. विधानसभा निवडणुकी पार पडल्यानंतर कोणी कोणी काय काय केलं, कोणी प्रामाणिकपणे तन मन धन झोकून देऊन काम केलं, अशांची तर पक्ष त्यांचं जे पण आहे ते कौतुक करणारच आहे. त्यांना पुढे नव्याने संधी दिली जाणार आहे. आगामी पुढं महानगरपालिका आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, तर त्याच्यामुळं ही भूमिका पक्षाची जी पण घेत आहे त्याच्यासाठी आम्ही फार समाधानी आहोत. आणि निश्चित प्रकारे बराचसा काळ आता गेलेला आहे. जसं आताच बापूंनी सांगितलं की हा आता दुखवटा जो पण होता तो आता संपलेला आहे, नव्याने काम करायचं आहे. ज्यांना कुणाला पक्षामध्ये किंवा निवडणुकीच्या याच्यामध्ये काही तिकीट पाहिजे नसेल, उमेदवारी करायची असेल, त्यांना हाच काळ आहे. याच्यामध्ये सत्तेमध्ये ज्यावेळेस आपण नसतो त्यामध्ये लोक जनसामान्यांचे प्रश्न आपण कशा पद्धतीने आपल्या स्वतःच्या हिमतीवर आपण ते लोकांसाठी त्याच्यासाठी झटू शकतो, प्रयत्न करू शकतो. तर अशा पद्धतीने भविष्यात पक्ष निश्चित प्रकारे चांगलं लोकांसाठी काम करून दाखवा.